ओबीसी समाजाचा खरा मारेकरी काँग्रेस पक्षच आहे. माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यापासून सुरू झालेली ही परंपरा देशातील आजवरच्या काँग्रेस राजवटीनं कायम ठेवली आहे, अशी टीका भाजपचे सरचिटणीस विजय चौधरी यांनी केली. ओबीसी सेलच्या जिल्हास्तरीय मेळाव्यात ते बोलत होते. या मेळाव्यात बोलताना खासदार dhananjay mahadik यांनीही काँग्रेसवर टीकास्त्र सोडलं. खासदार राहुल गांधी भारत जोडो यात्रेतून जातीयवादी विचारांची पेरणी करतायत, यातून त्यांना काय साध्य करायचंय असा सवाल खासदार dhananjay mahadik यांनी उपस्थित केला.
अठराव्या लोकसभा निवडणुकीची शनिवारी घोषणा झाल्यानंतर सर्वच राजकीय पक्षांमध्ये घडामोडींना वेग आलाय. मात्र भारतीय जनता पक्षानं गेल्या दोन वर्षापासूनच निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. आज भाजपच्या ओबीसी सेलचा जिल्हास्तरीय मेळावा झाला. त्याला पक्षाचे सरचिटणीस विजय चौधरी यांची प्रमुख उपस्थिती होती. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी खासदार dhananjay mahadik होते. यावेळी चौधरी यांनी आपली भूमिका मांडली. यंदाची लोकसभा निवडणूक ही एखादा पक्ष किंवा उमेदवारासाठी नसून देशाच्या भवितव्यासाठी आहे. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणं आवश्यक आहे. केंद्रातील आणि राज्यातील भाजप सरकारनं ओबीसी समाजाचं हित नेहमीच जपलंय. त्यातून ओबीसी समाजाच्या आर्थिक आणि सामाजिक उन्नतीसाठी अनेक योजना जाहीर केल्या आहेत. याउलट माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यापासून आत्तापर्यंतच्या काँग्रेस राजवटीनं ओबीसी समाजाचं खच्चीकरण करण्यातच धन्यता मानली आहे. राज्यात ओबीसी समाजाची संख्या साठ टक्के असतानाही या समाजाला तीस टक्के सुद्धा आरक्षण मिळू शकलं नाही, हे दुर्दैवी आहे, अशी टीका चौधरी यांनी केली. अध्यक्षीय भाषणात खासदार dhananjay mahadik यांनीही काँग्रेस पक्षावर टीका केली. भारत जोडो यात्रेतून खासदार राहुल गांधी जातीयवादी विचारांची पेरणी करत आहेत, त्यातून त्यांना नेमकं काय साध्य करायचंय असा सवाल खासदार mahadik यांनी उपस्थित केला. भारतीय जनता पक्षानं ओबीसी समाजाला नेहमीच झुकतं माप दिलंय. केंद्रात सत्तावीस मंत्री ओबीसी समाजाचे आहेत, तर राज्यात भाजपचे अठ्ठावीस ओबीसी आमदार आहेत, याचा खासदार mahadik यांनी आवर्जून उल्लेख केला. लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानं अबकी बार चारसो पार आणि फिर एक बार नरेंद्र मोदी पंतप्रधान हे पक्षाचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी सर्वांनी कामाला लागावं असं आवाहनही खासदार mahadik यांनी केलंय. तर समरजितसिंह घाटगे यांचंही यावेळी भाषण झालं. गेल्या दहा वर्षात मोदी सरकारमुळे देशातील जनतेला न्याय मिळालाय असं सांगत त्यांनी काँग्रेस पक्षावर टीकास्त्र सोडलं. स्वयंघोषित पुरोगामी काँग्रेस पक्षानं मोदी सरकारच्या गेल्या दहा वर्षातील कामगिरीचा हिशोब मागण्यापूर्वी काँग्रेस राजवटीतील कामगिरीचा हिशोब जनतेसमोर ठेवावा असं त्यांनी आव्हान दिलंय. प्रदेश सचिव महेश जाधव यांनी खासदार dhananjay mahadik यांच्यामुळे पक्षाला ताकद मिळाली आहे असं सांगितलं. मेळाव्याला नियोजन समिती सदस्य सत्यजित कदम, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, राहुल देसाई, राजवर्धन निंबाळकर, राहुल चिकोडे, राजसिंह शेळके, प्रमोद पाटील, अशोकराव माने, बाळासाहेब जाधव, विद्या बनछोडे, विद्या बागडी, संदीप कुंभार यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.